मंडळी, प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे हे जेव्हापासून कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड झालेत तेव्हापासून जणू त्यांनी चंगच बांधला आहे की कलर्स मराठीवर वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणायच्या आहेत. याची सुरुवातसुद्धा केदार शिंदे यांनी केली आहे. तर केदार शिंदे लवकरच कलर्स मराठीवर इंद्रायणी आणि सुख कळले या दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. तर इंद्रायणी या मालिकेत बालकलाकार सांची ही प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. सध्या या मालिकेचे काही प्रोमोज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत. या मालिकेत सांची इंदू ही खोडकर मुलीची भूमिका साकारताना दिसणार आहे. मूर्ती लहान परंतु तिला पडणारे प्रश्न किती महान हे आपण प्रोमोमध्ये नक्कीच पाहिलं असेल. तिचे मार्मिक प्रश्न मोठ्या मोठ्यांना अचंबित करणारे आहेत. तितकेच तिने विचारलेले प्रश्नसुद्धा आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहेत. असे ही निरागस, गोंडस आणि निष्पाप इंदू संपूर्ण गावाची म्हणजे विठूवाडीची लाडकी आहे. लवकरच सर्वांची लाडकी इंदू म्हणजेच इंद्रायणी आपल्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठीवर प्रदर्शित होणाऱ्या इंद्रायणी या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आता इंदूची भूमिका साकारणारी सांची नेमकी आहे तरी कोण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सांची ही मूळची साताऱ्यातील कराड या गावची. तिला लहानपणापासूनच अभिनय आणि नृत्याची आवड आहे. यापूर्वी सांचीने मन झालं बांजीन याशिवाय तिने केदार शिंदे दिग्दर्शित महाराष्ट्र शाहीर या चित्रपटात सुद्धा शाहिरांच्या लहान बहिणीची भूमिका साकारली होती. यावेळीच केदार शिंदे यांनी तिची अभिनयाची भूक आणि अभिनयाची जाण ओळखली होती. तेव्हा जणू केदार शिंदे यांनी अगदी मनात पक्कं केले की याच्यासाठी एक मालिका काढायची. आता सांची इंदूच्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या या मालिकेतील गाणं ट्रेंडिंग आहे. या गाण्यातील हुक स्टेपवर विविध ठिकाणी डान्स होताना दिसत आहेत. दरम्यान या मालिकेत सांची भोईरसह अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगडे, राघव घाडगे यांच्यासुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. ही मालिका 25 मार्चपासून संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार. तर इंदूला भेटण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.